नमस्कार, तुमचं श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवलेली गावरान चण्याची सरबरीत भाजी. चला तर मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. चण्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी रात्रभर चणे भिजत घातलेली आहेत. आता आपल्याला हे चणे कुकरमध्ये 4 शिट्ट्या होईपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी थोडंसं मीठ, हळद व पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपले चणे छान असे शिजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले चण्याचा आकार थोडासा मोठा झालेला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कोथिंबीर, लसूण, खोबर घेतलेलं आहे. इथे मी लसूण, खोबर, कोथिंबीर छान अशी वाटून घेतलेली आहे. आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथं तेल गरम करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरे घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. इथं आपलं जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं खोबर, लसूण टाकून घ्यायचं आहे व छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला साधारण 2 सेकंद हे खोबर परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं खोबर छान असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला, धने पावडर व काळं तिखट काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फोडणीमध्ये टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. तिखट टाकल्यानंतर आपल्याला इथे साधारण आणखी 2 मिनिटं छान अशी फोडणी परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं छान असं परतून झालेलं आहे. तसंच आपल्या फोडणीला तेलही छान असं सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये उकडून घेतलेली चणे घालून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी यामध्ये चणे घालून घेतलेली आहेत. आता आपल्याला हे चणे छान असे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये चण्यामध्ये जे पाणी निघालेलं होतं ते पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. इथं आपल्याला साधारण 5 मिनिटं चणे छान असे परतून घ्यायची आहेत. साधारण 4 मिनिटांनंतर आपली चणे हलकेसे परतून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये चण्यामध्ये जे पाणी निघालेलं होतं ते पाणी टाकून घ्यायचं आहे व मंद आचेवर गॅस करून छान अशी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तसेच हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला रंग खूप छान असा आलेला आहे व भाजीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे.
इथे आपली हलकीशी भाजी उकळल्यानंतर आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. इथे मी साधारण 2 चमचे कूट टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही कुटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे आपली चण्याची भाजी छान अशी उकळत आहे. साधारण आपल्याला ही भाजी आणखीन 5 मिनिटं उकळून घ्यायची आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. साधारण 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान अशी तर्री सुटलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आपली चण्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.